विकसित भारतात महाराष्ट्र देशाचा केंद्रबिंदू ठरेल असा विश्वास मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केला. राज्यातल्या पहिल्या सेमीकंडक्टर प्रकल्पाच्या पहिल्या टप्प्याचं उद्घाटन आज नवी मुंबईत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि Ajit Pawar यांच्या उपस्थितीत करण्यात आलं. त्यावेळी ते बोलत होते.
आमच्या सरकारने ठरवलंय की उद्योजकांना रेड कार्पेट द्यायचं, सबसिडी द्यायची, त्याच्यामध्ये सिंगल विंडो क्लिअरन्स आहे. आणि आमच्याकडे मगाशी आम्ही येताना सांगितलं की जे पोटेन्शियल आहे, we have huge potential for industrial development, good connectivity, skill manpower आणि चांगलं सगळं आहे, लॉ अँड ऑर्डर आहे. आम्ही कधीही कोणी तक्रार केली तर डायरेक्ट आम्ही ऍड्रेस करतो. जो इंडस्ट्री है उसे कुछ भी तकलीफ है तो ये सरकार आपके साथ पूरी तरह है.
सेमीकंडक्टर चिप उद्योगासाठी स्वतःची व्यवस्था तयार करणारं महाराष्ट्र हे देशातलं पहिलं राज्य आहे, असं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यावेळी म्हणाले. डिझाईन क्षेत्राला पाठबळ देणाऱ्या सेमीकंडक्टर उद्योगामुळे महाराष्ट्राच्या उद्योग क्षेत्राला बळ मिळेल असं फडणवीस म्हणाले.
सेमीकंडक्टर इंडस्ट्रीवर नेहमी एक आरोप होतो की सस्टेनेबिलिटीकडे थोडं दुर्लक्ष या इंडस्ट्रीचं होतं, कारण ही पॉवर इंटेन्सिव्ह आहे, ही वॉटर इंटेन्सिव्ह आहे. पण आर आर पीने त्याच्याकडे देखील लक्ष दिलेलं आहे. आणि आम्ही ज्यावेळेस आतमध्ये सगळा आढावा घेत होतो त्यावेळी आम्हाला सांगण्यात आलं की या ठिकाणी डिसॅलिनेशनच्या माध्यमातून पाणी वापरलं जात आहे, त्यामुळे पाण्याचा कमीत कमी म्हणजे जो ऑप्टिमम वापर आहे आणि जो रियूज आहे तो करण्याची व्यवस्था देखील या ठिकाणी झालेली आहे. आणि मला विश्वास आहे की आज भारतामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये आपण विशेषतः पॉवर सेक्टरमध्ये ज्या प्रकारे रिन्युएबलचा वापर करतोय त्यामुळे या इंडस्ट्रीवर थोडा जो एक सस्टेनेबिलिटीच्या संदर्भात एक आरोप व्हायचा तोही आता दूर व्हायला लागलाय किंवा झालेला आहे.
मोठी गुंतवणूक असलेल्या या प्रकल्पातून चार हजार रोजगार निर्मिती होईल अशी माहिती उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी दिली.
इलेक्ट्रॉनिक्स कंपनीच्या माध्यमातून सेमीकंडक्टर चिप्स निर्मितीचं पहिलं पाऊल हे आपण टाकलेलं आहे. या प्रकल्पाच्या माध्यमातून पहिल्या टप्प्यात बारा हजार कोटीची गुंतवणूक ही त्या ठिकाणी झालेली आहे आणि त्याचबरोबर जवळपास चार हजारापेक्षा जास्त रोजगार निर्मिती याच्यातून होणार आहे. मला खात्री आहे की सेमीकंडक्टर चिप उत्पादनाच्या क्षेत्रात आज महाराष्ट्राने टाकलेले पहिलं आश्वासक पाऊल हे आहे आणि मात्र पुढच्या काळात या क्षेत्रात महाराष्ट्राची यशस्वी घोडदौड त्या ठिकाणी सुरू राहील.
हा प्रकल्प R R P group of कंपनीमार्फत उभारला जाणार असून इटली आणि फ्रान्सचा त्यात सत्तावीस टक्के वाटा असेल. प्रकल्पाच्या पहिल्या टप्प्यात चोवीस हजार पाचशे अडतीस कोटी रुपयांची गुंतवणूक होणार आहे, तर एकूण गुंतवणूक छत्तीस हजार पाचशे सत्तर कोटी रुपयांची असणार आहे.